माता अहिल्यादेवी होळकर, माता रमाई, मी सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. आपल्या स्टेजवर उपस्थित नांदेड जिल्ह्याचे प्रथम महापौर सुधाकर भाऊ पांढरे, आपले मोरे काका अध्यक्ष आणि माझ्यासोबत सरपंच, उपसरपंच, आदरणीय स्टेज, सर्वांच्या ताकदीवर आज मी नांदेड दक्षिणची विधानसभा अपक्ष लढत आहे. मी 1.5-2 महिन्यापूर्वी आपल्या भागाचा दौरा केला, संवाद बैठक, आणि त्या बैठकीमध्ये मी तुम्हाला 2 महिन्यापूर्वीच सांगितलं की मी नांदेड दक्षिणची विधानसभा ही अपक्ष लढणार आहे, कोणत्याही पक्षाकडून नाही. मी जर कोण्या पक्षाकडे गेलो असतो तर मला तिकीट मिळालं असतं, कारण वेळ असा आलता की जर कोणी सक्षम उमेदवार एखाद्या पक्षाकडे गेलं तर त्याला उमेदवारी नक्कीच मिळाली असती. परंतु मी तुम्हाला शब्द दिलता की मी मतदान मागते वेळेस तुमच्याकडे अपक्ष म्हणूनच मतदान मागणार आहे. माझी निशाणी ही अपक्षच राहील. माझी निशाणी आता अपक्ष आहे आणि मी आज तुमच्याकडे आशीर्वाद मागायला आलो. आपण आशीर्वाद द्यायचा आहे अंगठी या निशाणीवर. आपला आशीर्वाद जर अंगठी निशाणीवर पडला तर मी सांगतो कोणी मला इथं विजयी होण्यापासून रोखणार नाही. कारण ग्रामीण भागामध्ये जे मी फिरते वेळेस दौरे केले त्या दौऱ्यामध्ये माझ्या लक्षात आलं की ग्रामीण भागामध्ये मला मताधिक्य मिळणार आहे, कारण सर्वांचा मला पाठिंबा मिळू लागला. जे वडीलधारी आहेत ते सरळ सांगू लागले, संजू तुला तिकीट मिळालं तर लढ, नाही तर अपक्ष लढ, आम्ही तुझ्यासोबत आहे. त्या अनुषंगाने मी निर्णय घेतला अपक्षच लढायचा आता, आणि अपक्ष उभा आहे. काही लोक म्हणतात अपक्ष आमदार होऊ शकतो का, कोणाचे तरी मतं डिवाइड मतं खाण्यासाठी आमदार झाला, आमदारकीला उभा टाकला, असा प्रकार काहीच नाही. कारण त्यांनी जे म्हणतात त्यांनी समाजकार्य केलंच नाही, कोणाच्या सुखादुखात गेलेच नाही. त्याला वाटते की पक्षाची ताकद, पक्षाचे मतं असतील तरच आमदार होतो. परंतु मला खात्री आहे, जो माणूस सामाजिक कार्य करतो, सुखादुखात जातो, अडीअडचणीला धावून जातो, तो माणूस अपक्ष सुद्धा आमदार होऊ शकतो.
काही जण म्हणतात की संजय घोगरे निवडून आला की भाजपला पाठिंबा देईल, भाजपमध्ये जाईल. मी तुम्हाला गाव संवाद बैठकीमध्ये सुद्धा सांगितलं आणि आजही सांगतो, तुमच्या आशीर्वादाने मी निवडून येणारच आहे आणि निवडून आल्याच्या नंतर माझा आणि भाजप पक्षाचा काही संबंध नाही, आज पण नाही आणि उद्या पण नाही आणि कवाही नाही. कारण मी अपक्ष लढत आहे तुम्ही सांगल्यामुळं, आणि जे काही करायचं मला भाजप पक्षाकडे जायचं नाही. का ज्या आपल्याला धुऱ्यावर जायचं नाही त्या धुऱ्यावर जुगळी जरी आली त्या आपण कापत नाही. राहू दे, आडोसा होते म्हणतो जनावर येत नाही इकडे म्हणतो ना शेतकरी, तशा प्रकारचं काम आहे. मी भाजपचा काही संबंध नाही. काही लोक जुन्या फोटो टाकतात, मी पहिले पूर्वी होतो ना भाजपमध्ये, ते जुन्या फोटो टाकतात कोण्यातरी नेत्यासोबतच्या, परंतु आपण इथं बसलेल्या कोणी ना कोणी कोण्या ना कोण्या पक्षात होते. आज लक्षात घ्या, कोणत्याही पक्षाने मराठा आरक्षणासाठी पाठिंबा दिला नाही. ते कागदावर उभं खरडायचे आणि द्यायचे, त्याला काही महत्व नाही. मग मला सांगा, काँग्रेस असेल, हे शिवसेना असेल, या दोघांनी दिला का? नाही. मग आपण काय म्हणून त्याच्यासोबत फिरत आहोत? आज काही लोक मी जरांगे पाटील समर्थक आहे म्हणतात, आम्हाला काही घेणं नाही, जरांगे पाटील म्हणतील तसा आदेश, परंतु ते आज काँग्रेसचा प्रचार करतात, ते आज काँग्रेसचा प्रचार करतात, कोणी शिवसेनेचा प्रचार करते, लखन भाऊ माझा प्रचार करतात, मी अपक्ष आहे. मी जरांगे पाटलाकडे मागणी केली की माझ्या नावाची घोषणा करा, परंतु तिथं सुद्धा या आमदारानं चालूपणा केला. जसं आपल्या नांदेड दक्षिणला उल्लू बनवलं जनतेला आणि निवडून आला आणि 5 वर्ष आपल्याला विचारलाच नाही, तशा प्रकारचं तिथं एक माणूस सोडलं. जरांगे पाटील म्हणू लागले की बाबा एक माणूस, तुम्ही सगळेजण बहुमतानं या आणि एकच माणूस नाव सुचवा. ते माणूस म्हणला नाही, मला उभं टाकायचे. काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष आणि जरांगे पाटलाकडे उमेदवारी मागतो. आमदार महोदयाने पाटील होतं, संजय घोगरेचं नाव घोषित होऊ नये, त्याला पाठिंबा मिळू नये या उद्देशानं. जसं तिकीट आमदार महोदयाचं फायनल झालं काँग्रेसचं, की ते म्हणले नाही बुवा, माझी इच्छा नाही आता जरांगे पाटलाकडे मागायची, तुमचं तुम्ही बघून घ्या. लगेच दुसरं माणूस तयार केलं आमदारांनी. सांगायचं तात्पर्य एकच आहे, या आमदारला भीती वाटते, भीती माझी वाटत नाही. जे 5 वर्षाचे आमदारांना नांदेड दक्षिणमध्ये खेळ खंडोबा केला विकासाचा, त्या अनुषंगाने त्याला मतदान पडणार नाही, यामुळे आमदार भीतो. मला सांगा, आपल्या भागातले रस्ते किती मजबूत आहेत हो? रस्ता कंप्लीट झाल्याच्या नंतर महिन्याभरामध्ये त्या रस्त्याला खड्डे पडतात. का पडतात? आमदार का गुत्तेदाराला विचारू शकत नाही की महिन्याच्या आत खड्डे पडत कारवाई करा म्हणून अधिकाऱ्याला का सांगू शकत नाही? कारण टक्केवारी इतकी खाली राहते की ते बोलण्याचा अधिकारच नाही. 10% काम कोणालाच नाही आता, त्याची बोली लागते बीट. मग ते 10% 12 म्हणते, कोणी 15 म्हणते, कोणी 18 म्हणलं की 18 वाल्याला डन, ते कोणी असो. अशा प्रकारचा आपल्या नांदेड दक्षिणचा विकास खुलला. आपण बघा, वाडीपाटीला जा, वाडीपाटी ते गंगा बेटचा रोड आहे.
बरं बरं पाठवतो.
त्या रोडवर आज 1.5 वर्ष झालं खोदकाम झालेलं आहे. खोदकाम केव्हा होते? ज्यावेळेस टेंडर निघते, मंजुरी होते, वर्कआउट होते त्यावेळेस. 1.5 वर्षामध्ये त्या रोडचं काम चालू झालं नाही. का बंद आहे? कारण ते काम एका गुत्तेदारानं पालकमंत्र्याकडून टक्केवारी घेऊन आणलं. आमदार महोदय म्हणतात की हे काम माझ्या क्षेत्रामध्ये आहे, याची टक्केवारी मला पाहिजे. त्या दोघांच्या वाद्यामध्ये तिथली जनता आज धूळ खात आहे. कोणी जर जाते वेळेस गाडीवर बोललं तर ते धूळ तोंडात जात आहे, एवढी धूळ आहे. तुम्ही आताही जा, ज्याचं पांढरं शर्ट आहे त्याचं पिवळं शर्ट होते, एवढी धूळ आहे. मी काल परवा संवाद बैठक घेते वेळेस त्या भागाचे माजी सरपंच महिला ते माझ्याजवळ आल्या आणि त्यांनी सांगितलं मला की संजू, मी तुला डोळे झाकून मतदान करणार आहे. मी म्हणलं, माय डोळे झाकल्याच्या नंतर मला मतदान कसं करणार तू? ती म्हणली, या आमदारानं एवढी डोळ्यात धूळ घातली म्हणली या रोडची मजा की आता डोळे उघडत नाहीत म्हणले. हे स्टंटबाजी केली नाही, ती त्या गावची माजी सरपंच महिला होती आणि ते व्हिडिओ व्हायरल झाला, तुम्ही बघून घ्या. दवाखान्याचा विषय असेल तर आपण बघितला असेल, कोरोना काळामध्ये दवाखाना उभारला की तुमच्यासाठी आमच्यासाठी नाही. कोरोना काळामध्ये दवाखाना याच्यासाठी उघडला की त्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे, पैसे प्रॉपर्टी जमा झाली पाहिजे. कोरोना काळामध्ये मी तुम्ही विचारा माझ्या प्रभागामध्ये, माझी आई नगरसेवक आहे, ज्या प्रभागात आहे त्या प्रभागात 30,000 मतदारसंघाचा प्रभाग आहे माझा. त्या भागामध्ये जंतुनाशक फवारणी केली डोर टू डोर. त्यावेळेस रोजंदारीचे माणसं मिळत नव्हते, जीव धोक्यात कोणी घ्यायला तयार नव्हतं, परंतु आपलं सामाजिक कार्य आपण देणं लागतो या उद्देशानं माझ्या मित्रांनी स्वतःच्या पाठीवर पिचकारी घेऊन डोर टू डोर फवारणी केली जंतुनाशक. त्या काळामध्ये राशनचे दुकान बंद होते आणि माझ्या प्रभागामध्ये मोलमजुरी करून पोट भरणारी जनता आहे. त्या उद्देशानं आम्ही राशनच्या किट वाटप केल्या. त्याच्यानंतरची महत्त्वाची गोष्ट सांगतो, मला ब्लड बँकेतून फोन आले, संजू भाऊ ब्लड बँकेत रक्त उपलब्ध नाही, कोरोना काळ आहे आणि आपल्याला रक्तदान शिबिर घ्यावं लागेल. त्या काळामध्ये कोणी रक्त द्यायला तयार नव्हतं, परंतु माझ्या मित्रांनी मी आग्रह केल्याच्या नंतर रक्तदान केलं. 2 शिबिर घेतले. एक शिबिर नांदेडमध्ये महावीर चौक येथे घेतलं कोरोना काळात आणि एक शिबिर घेतलं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा हडको. तुम्ही माहिती घ्या, मी 2008 पासून ते आजपर्यंत.